नमस्कार, मी अवधूत गुप्ते आणि आज पुण्याच्या नुमवी शाळेच्या प्रांगणातून तुमच्याशी संवाद साधत आहे. निमित्त आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या अ, मार्फत आयोजित केलेल्या ह्या अ, संगीत सोहळ्यामध्ये, गेले काही दिवस चाललेल्या सोहळ्यामध्ये हा माझा आज कार्यक्रम आहे. अ, गणेशोत्सवाचं किंवा ह्या मंडळाचं ह्या कार्यक्रमाचं चाळीसावं वर्ष आहे आणि यानिमित्त त्यांनी अ, मोठ्या स्केलवरती कार्यक्रम अ, आयोजित केलेला आहे. अ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई अ, ट्रस्टचा गणपती,
जरा लवकर करा मित्रांनो. अच्छा, बोलताय.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टचा गणपती हा संपूर्ण महाराष्ट्राची शान असं हे अ, गणेशोत्सव मंडळ आहे. ह्या अ, बाप्पावरती संपूर्ण महाराष्ट्राची भक्ती आहे. मी देखील माझ्या अनेक चित्रपटांच्या प्रमोशन्सची सुरुवात ही कायम दगडूशेठ हलवाईच्या गणपतीच्या सुरू अ, दर्शनाने सुरू करतो. अ, तसं पाहायला गेलं तर गुढीपाडव्या नंतरच्या पहिल्या आठवड्यातच हा कार्यक्रम लागल्यामुळे हा ह्या वर्षाची, अ, या हिंदू नववर्षाची सुरुवात माझी ह्या बाप्पाच्या चरणी वाहिलेल्या कार्यक्रमाने होती. त्यामुळे येणारं वर्ष माझ्यासाठी, माझ्या संपूर्ण अ, टीमसाठी, म्युझिशियन्ससाठी, वादकांसाठी, सहगायकांसाठी हे अतिशय स- समृद्धीचं, सुख समाधानाचं जाणार याची माझी खात्री आहे. बाप्पाच्या सेवेचं जाणार अशी देखील खात्री आहे. असा पवित्र आणि मांगल्य असलेला अ, मौका मला अतिशय मला अशी संधी मला दिली याबद्दल मी अ, ट्रस्टचे आणि ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. गणपती बाप्पा मोरया.